Audio Jungle. Audio Jungle.
तुमचा खासदार पाळताना दिसतोय का नाही? बारामतीकडे जाणारा रस्ता सुधारताना दिसतोय का नाही? हम्म आता दोन हजार चौदा साली, दोन हजार नऊ साली कॅनल आटत होता. आता पाणी नाही, दहा टीएमसी पाणी नाही तरी कॅनल आटून दिला नाही. मला सांगा, आता नीरा देवघरचं पाणी, नीरा देवघरच्या कॅनलची योजना चालू झाल्या तर या कॅनलवरचा लोड कमी होऊन जवळपास दोन टीएमसी लोड कमी होणार आहे. आणि नीरा देवघरचं पाणी आता निम्म पाणी पलीकडे जात आहे, तर जेव्हा धरणाची कॅनलची कामं चालू होतील तेव्हा ते पूर्ण पाणी इकडे येणार आहे. आपल्याला चार टीएमसी पाणी शिल्लक राहणार आहे. किती? चार टीएमसी. ते चार टीएमसी पाणी कुठं येणार आहे? उजव्यात काय सोडणार आहे? नीरा नीरा देवघरमध्ये, धोंबलकोडीमध्ये चारही बाजूनी अतिरिक्त पाणी, आणि हे पाणी सुद्धा भविष्यात आपल्याला कमी पडू नये म्हणून आपण त्या ठिकाणी उद्धट तावशीच्या बोगद्यापाशी वीस हजार कोटी रुपयाचा दुसरा बोगदा पाडण्यासाठी आपण त्या ठिकाणी तांत्रिक मंजुरी घेतलेली. ते पाणी उद्धट तवशीला उद्धट तवशीला अडवलं जाईल आणि अडवलेला इथला जो आपण पूर्वीचा फुगट होता तो तर डेड वॉटर होता, आता त्याला गेट बसवून डेड वॉटर झाला असतं तर मीठ फुटलं असतं. आणि त्याला अधिकाऱ्यांना व्यवस्थित समजून सांगितलं की प्रवाही पाणी, आमचा माझा याच्यामध्ये डेड वॉटरला विरोध होता, डेड वॉटर न करता प्रवाही पाणी जाऊन त्या बोगद्याद्वारे ते पाणी उजनीला जाणार आहे. तर त्यांनाच जवळपास पाच ते सात टीएमसी पाणी आपण उचलून इथं पुढं कांबळेश्वरच्या वरती किंवा मुरुमच्या तिथं, पण इथं फुगवटा खाली जाणार नाही, त्या फुगवट्यातनं पाणी उचलून कांबळेश्वर किंवा मुरुम त्या तिथं पाणी तिथनं उचलायचं आणि तिन्ही कॅनलमध्ये टाकायचं. तीन कॅनल कुठले? धोंबलकोडी, नीरा देवघर आणि नीरा उजवा कालवा. पाच सात पाच ते सात टीएमसी पाणी त्यात टाकायचं. ही नव्याने योजना आणली. धोंबलकोडी बारमाहीकरण करायची योजना आपण मंजूर केली. नीरा देवघरचं काम आता काळजच्या पर्यंत आलेलं आहे. आणि राहिलेलं पाणी कमी पडून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुराचं पाणी म्हणजे कृष्णा, कोयना, तुमचे कुंभी, कासारी या सगळ्या नद्यांचं पाणी जेव्हा पावसाळ्यामध्ये पूर येतो ते पुराचं पाणी आपल्याला इकडे आणण्यासाठी ही खासदारकी महत्वाची आहे. रेल्वे आता सांगवीपाशी कुठेतरी स्टॉप आहे रेल्वेचा. ती रेल्वे दक्षिण तुम्हाला दिल्लीला इथनं जायची झाली, पोरं बाळं युपीएसला झाली, दिल्लीला, पुण्याला, मुंबईला पाठवायची झाली तर इथं बसली पोरं की पुण्यात जाणार आहेत, इथं बसली की दिल्लीला जाणार आहेत. रेल्वेचं जाळं झालं, रस्त्याचं जाळं झालं. नुसता तुमचा रस्ता नाही, पुण्यापासून पंढरपूरपर्यंत रस्ता, फलटणपासून आदर्कीपासून रस्ता, सातारा आदर्कीपासून सातारापर्यंत रस्ता आणि काल आसूपासून गिरवेपर्यंत रस्ता, कुठलाच रस्ता ठेवला नाही. एवढे रस्ते कमी पडत होते का फलटणला पन्नास हजार कोटी रुपयाचा रस्ता, जो पुणे पुणे बँगलोर नवीन महामार्गाचा रस्ता आपण फलटण मार्गे वळवला. कामाच्या बाबतीत आता लोक विरोधक सुद्धा टीका करू शकणार नाही. विरोधक म्हणतात त्यांची दहशत आहे, आता मलाच काय कळत नाही कुठं दहशत आहे काय किंवा काहीतरी आरोप करायचा तर कामावर विरोधकांनी बोलावं, मग ते कुठलाही विरोधक असो, मग पलीकडचे बारामतीकर असो नाही तर कोण असो. प्रामाणिकपणे सांगतो की रेल्वेचं काम शेवटच्या टप्प्यात अडलं होतं. माननीय अजितदादा पवार होते, अजितदादांनी रेल्वेच्या कामाला मला शेवटचं काम अडल्यावर मी दादांना विनंती केली, त्यांचं सरकार होतं, त्यांनी प्रांताला फोन करून सांगितलं खासदार निंबाळकरांचं काम मार्गीला लावा आणि सरकार त्यांचं असल्यामुळे अजितदादांनी सहकार्य, ज्यांनी केलं ते केलं, दादांचं अजितदादांचं मला सहकार्य लाभलं. पण आमचं जमणार नाही ते शरद पवार साहेबांवर जमणार नाही. का जमणार नाही? खासदार इथून झाले, शरद पवारांची आपली तुलना होऊ शकते का? किती मोठा अनुभव, किती वय, आता त्यांचं पंचावन्न वर्षाचा राजकीय अनुभव आहे, माझं वय बी नाही पंचावन्न, मी शेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षाचा आहे. एक महिन्या खासदारकीचं माझं वय, खासदारकीचंच एक महिना वय असताना आपण रेल्वे परत माघारी आणली, फलटणची फलटण पुणे फलटण चालू केली. पवार साहेब खासदार होऊन गेले ना, त्यांच्या मनात आलं असतं तर रेल्वे चालू झाली असती का नाही? माझं माझं वय, माझी अडचण तिथे आहे. या ठिकाणी नीरा देवघरचं पाणी फलटणला देतो म्हटले, खाली देतो म्हटले, केलं काय? उलट केलं. नीरा देवघरचं ते नेलं ते नेलं, पण नीरा उजव्याचं का पाणी पण तिकडं पळवून नेलं. मग ह्याच्यामुळे आमची त्यांच्यावर नाराजी आहे. रस्ते दिले नाहीत, फलटण ते बारामती रस्ता राज्य सरकार त्यांचं होतं, पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न एका मिनिटात सोडवले असते, एका मिनिटात. मी आपण जसे एकेका दिवसात प्रश्न सोडले त्यांनी एकेका मिनिटात सुटले असते. तर हिमालय एवढं मोठं नेतृत्व, पण प्रॉब्लेम काय माहिती का? आपण तुमचं आता मला सांगा, गावात जर दहा एकर जमीन कोणाची असली आणि चार पोरं असली तर एकाच पोराला सगळी इस्टेट देतो का? देत नाही ना. पवार साहेबांनी काय केलं, बारामतीला सगळी इस्टेट दिली. मग आपण पवार साहेबाला शानाबाप म्हणू का? मग निवडणूक आली की जातीचं कार्ड काढायचं, मराठ्यांना उठवायचं, माळ्यांना उठवायचं, धनगरांना उठवायचं आणि जाती जातीत भांडणं लावायची, मूळ मुद्द्याला बाजूला, विकासाच्या बाजूला ठेवायचं. हे चुकतंय का नाही? इलेक्शन, निवडणुका, आरक्षण, भेदाव याच्यावर त्याच्यावर गेल्याच नाही पाहिजे. इलेक्शन पुढचा भविष्यकाळ, इथनं आपण बारामतीला वीस किलोमीटर जायचं, तर बारामतीकरांना फलटण बघण्यासाठी आणायचंय का नाही?
तुमच्या डोळ्यादेखत फलटणला आरटीओ ऑफिस झालं, हे होऊ शकत होतं पूर्वी. जिल्हा न्यायालय झालं, अतिरिक्त जिल्हा अधिकारी कार्यालयाला तांत्रिक मंजुरी मिळाली, अतिरिक्त एस पी ऑफिसला मंजुरी मिळाली. सातारला जायचं थांबलं का नाही? आपण बारामती एवढा आता विकास नाही करू शकलो. बारामतीत त्यांच्या सत्तर वर्ष ते साठ वर्षाची सत्ता आहे, पण दोन वर्षाच्या सत्तेत आपण एवढं करून दाखवलंय. पुढची सहा वर्ष, पुढची पाच वर्षाची सत्ता मिळाली तर महादेव पोकळे बोललेलं मी शंभर टक्के खरं करून दाखवलं. रेल्वे, पाणी, वीज, दवाखाने, पोस्ट ऑफिस, पासपोर्ट ऑफिस काय मागं राहणार नाही. कुठ. आणि सगळ्यात महत्वाचं कृष्णा फ्लड डायव्हर्शनचं पाणी आपल्याला आणून या तालुक्याचं आणि या संपूर्ण मतदारसंघाचं भविष्य बदलण्याची जबाबदारी आता तुमच्या आमच्यावर. आता मला मी एकटा या ठिकाणी प्रचार करतोय, मला पाच तालुक्यात खाली जाऊन लढायचंय. माझी निवडणूक कोणी हातात घेतली पाहिजे? तुम्ही हातात घेतली पाहिजे का नाही? घेत घेणार ना? कारण पलीकडचं बारामती लय मोठा आहे सगळ्याच बाबतीत, सगळ्याच बाबतीत खासदाराला पाडणार म्हणजे पाडणार असं घोषणा करतात. इकडे पा आता आता या ठिकाणी मला एक कळलं नाही की मागच्या निवडणुकीत काय नसताना तालुक्याने निवडणूक मला निवड मताधिक्य दिलं. आपलंच पोरगं उभं राहिले म्हटलं तालुक्यातली जनता उभं राहिली. आता कामं केल्यानंतर तालुक्यातली जनता मला मार पाडते का? पण त्यांना असं वाटतं की पैसे सगळं ताकद आहे, अमका उभा केला, आमच्यातलंच माहिती उठून डोक्या उभा केला. पण तालुक्यातली जनता आता येडी राहिली नाही. आज, आजकालची पोरं सगळी तयार झालेली. मला एवढंच सांगायचंय की माझा आता मी तिकडं लढायला चाललोय. हम आगे जाओ, हम कपड़े संभालते, कपड़े लेके बारामती कर भाग जाएंगे तो समझेगा नहीं. तेव्हा माझं संरक्षण करण्याची जबाबदारी या तालुक्याची आहे. या तालुक्याला जर भवितव्य पाहिजे असेल, या तालुक्याला विकास पाहिजे असेल, या तालुक्याला पाण्याचा प्रश्न पाहिजे असेल, या तालुक्याला जी परंपरा देशाचे पंतप्रधान मोदीजींनी चालू केली, शेतकऱ्याला आज डायरेक्ट सहा हजार रुपये, सहाशे बारा हजार रुपये झाले. घर घर केंद्रीय जलजीवन योजना, नाव आहे का केंद्रीय जल जीवन योजना, प्रत्येकाच्या घरामध्ये नळ देण्याचा कार्यक्रम केला. अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांना, गोरगरीब लोकांना धान्य दिलं.